अय.
हम्म.
देऊ का?
हा.
हा, येते त्याला बुचून आहे. ते डब्यामध्ये टाकून दे.
बरं गेले.
हा.
बरं गेले ना.
बुचन लावून दिला का मग?
मग ते पाणी मग ते तिथवर दूध वाढणार. हम्म? हम्म.
तू कमी.
झालं, संपून. ते तिथे बघते रान फाटा, ती बघते बोर खाली. हा. हा हा.
ते ठेवण्यासाठी.
अजून दोन चार दिवस बाकीच्या शेतामध्ये बरोबर भारी जाऊ.
हम्म. नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आहे पहाटे पहाटे चार वाजेला शेणपुंजा आवरायला आमच्या शेडमध्ये गाईंचं दूध धुण्यासाठी. हे आमच्या छोट्या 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 कोंबड्या, एक कोंबडी येते, बाकीचे चार पिलो आहेत. आमच्या तिघी लक्ष्मी उभी आहे. एक लक्ष्मीचं एक लक्ष्मीचं दूध धुतलं गेलं. आता आमच्या ह्या लक्ष्मीचं आहे दूध धुण्याचं बाकी, कारण की ती पाय मारते. यांच्या दोघांचा सकाळचा नाश्ता झालाय वाटतं. शेकोटी लावली होती, ती पण विझली. शेतकरीचे जीवन हे कसं असतं हे तुम्हालाही समजू शकेल. आमची व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका बरं. आम्हालाही समजेल ना आमचे व्हिडिओ कसे असतात आणि आम्ही पुढचे व्हिडिओ कसे टाकायला पाहिजे ते. नक्की आम्हाला कमेंट करून सांगा की आमची व्हिडिओ तुम्हाला आवडता का नाही आवडत. नसेल आवडत तरी आम्ही टाकू आणि आवडलं तरी आम्ही जास्त टाकू. <laughs>
चल.
मालक बसलेत आमचे आता दूध धुण्यासाठी.
कोंबडं कोंबडं ये. हा.
आमची लक्ष्मी जरा थोडीशी जास्त नाचवते आम्हाला, कारण की तिचे लाड जास्त आहेत म्हणून. आणि दूध धुण्यासाठी ते आम्हाला लातही मारते. तुम्ही टिप्समध्ये आम्हाला सांगू शकतात की त्यासाठी आम्ही काय करायला पाहिजे. एवढी शेतकऱ्यांची तर तुम्ही मदत करू शकतात. आमची लक्ष्मी दान खात आहे आणि आजूबाजूला कोंबड्याही खात आहे. तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकतात की आम्ही दुधामध्ये प्रॉफिट कसा करायचा ते ते तो आम्ही नक्की सांगा बरं. ते प्यायचं घेऊन येऊ का? त्यानंतर करू. अजून तर काय झालं नाही ना.
थोडं
कोरडं बी घेऊन येऊ का?
इतका फुल पोझिशन नको लावायचं, थोडस लावायचं. एका साईडला ठेवून टाकून देते, टाकून देते.
नाही, तेवढा खाऊन जाईल.
तेच ठेव तुझ्या पायाजवळ.
ते हे कसे बनवणार, कसा व्हिडिओ बनवायचा? सकाळमध्ये गाडीवर निघताना, सकाळी उठताना, हा गाडीवर बसताना, तिथे शेतात येताना, दूध काढताना, म्हणजे
हम्म. सगळे मिक्स करायचे आणि टाकायचे.
दोन दोन तीन तीन सेकंडच्या दोन दोन तीन तीन सेकंडचे व्हिडिओ जॉईन करायचे आणि आणि नंतर मग स्किप करायचं.
हम्म. हम्म.
त्याला म्हणतात ब्लॉग, त्याला रील नाही म्हणत. मग आता ना उद्यापासून तसंच करून दे. पण भलता टाइम बी लागतो त्याला, एवढा काय टाइम लागणार मला काही.
हम्म. टाकून मीच टाकायचे मागे सरकून एकदम वीस काळी नको टाकायचं मागे.
हाताचं फक्त दूध धुताना आठवण येतं का काय माहिती.
हम्म.
हातांचं दूध धुतो तेवढंच आठवण येतं म्हटलं,
नंतर काय दुखतात मग तुझे.
नंतर नाही दुखत ना, काम नाही राहत ना तेवढंच जर. मध्ये फरक पडतो म्हणजे एक फरक पडतो.
हम्म. हम्म.
तो एक आपलं दुसरं अकाउंट आहे ना इन्स्टाचं, ते एक तुमचं पहिलं अकाउंट आहे बघा, तीनशे त्र्याऐंशी का कितीच बघा त्याला.
कोणता? हम्म.
<clears throat> त्याला व्हिडिओ फॉलो काय पण टाकू ना, व्ह्यूज आणि फॉलोअर्स नाही येत त्याला, लाईक पण नाही येत.
हम्म.
आणि याला मग एकशे सत्याऐंशी का किती फॉलोअर आहेत, पण व्ह्यूज मात्र बरे येतात त्याला. बिन सांगायचे फॉलोअर्स वाढता येतात त्याला. त्याला बी आता सकाळचे ब्लॉग सुरू करून द्यावे लागते.
हम्म.
जो ब्लॉग त्याला टाकला तो ब्लॉग याला पण टाकायचा आहे.
तो मोबाईलवाला म्हणे तुम्ही युट्यूबला टाकतात ना, मग इंस्टाला का म्हणतो इंस्टा बी शोधीन बुवा, फेसबुक बी शोधीन.
इन्स्टा टाकलं म्हणजे आपोआप आपलं याला जातो. फेसबुकला मी जॉईन केलेलं आहे त्याला इन्स्टाला.
हम्म.
मग हे बाकीचे रील्स टाकते ते फेसबुकला जातातच ना.
आणि देवचं आहे ना फॅट बी वाढून जातो घट्ट दूध होऊन जातं.
हम्म.
आणखी म्हैसना दूध नगद बांधा दूध चिटकस आपला काय त्या पहिल्या होत्यात ना, पण पहिलेच आपण कधी जिंदगीमध्ये ढेपी नाही खावली कशाचं.
त्यांना आता काय माहिती नव्हतं त्यांना. तरी आपण ते दहा दहा रुपयाची कोणती ती यायची नाही का ते चारा, आपला उसाचा चारा, भांडी ती बी ते गण खाऊ घातलेली त्यांनी
हम्म, भांडी ना नुसतं चारावर नाही दूध उघड आधीच आपल्याकडे नुसतं भांडीवर आणि चारावर दूध नाही खायचा. दान शिवाय आधी आपण आई निये चाराय नाही तिले देव भेटली नाही तो लोक दूध वाढणार नाही.
आहे ना.
फायदा खायद मी एक कितला दिन ना गवत चालू आहे तिले. आणि मकीन चारा मकच नाही राहत, नुसता मकीन चारावर कधी वागायला जात ना, डोरे डायरेक्ट तुटी जाते ना आपलं.